साऊथ आफ्रिकेचा माजी क्रिकेटर एबी डिव्हिलियर्सबद्दल एक मेसेज प्रचंड व्हायरल झाला होता. एबीडीनं त्याच्या देशासाठी हॉकीमध्ये मेडल जिंकलंय, तो टेनिस प्लेअर आहे, गोल्फ चॅम्पियन आहे, फुटबॉल वर्ल्ड कपसाठी त्याची निवड झाली होती, असं बरंच काय काय. हा मेसेज इतका फिरला की नंतर एबीडीला स्वतःच सांगावं लागलं की मी माझ्या आयुष्यात असं काही केलेलं नाही, फक्त क्रिकेट खेळलोय आणि इतर खेळ टाइमपास म्हणून. पण याच एबीडीचं कौतुक आपल्या लिखाणातून करणारा एक माणूस होता. या माणसानं एबीडीचं कौतुक केलं, सर डॉन ब्रॅडमन यांचं कौतुक केलं. या माणसानं कपिल पाजींच्या टीमला एकोणीसशे त्र्याऐंशीचा वर्ल्ड कप जिंकताना पाहिलं आणि या माणसानं बच्चनला सुपरस्टार होतानाही पाहिलं. या माणसानं कधी हातात बॅट घेतली नाही, पण हातातलं पेन घेऊन तो ज्या ज्या मैदानात उतरला ते प्रत्येक मैदान गाजवलं. मुंबई महानगरपालिका, बॉलिवूड, क्रिकेट, फिरस्ती आणि समाजकार्यही. हा माणूस म्हणजे द्वारकानाथ संझगिरी. ज्येष्ठ पत्रकार, क्रीडा समीक्षक आणि बरीच काही विशेषणं एकाच आयुष्यात मिळवलेला माणूस द्वारकानाथ संझगिरी यांचं गुरुवारी दीर्घ आजारानं निधन झालं. त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घ्यायचा हा प्रयत्न. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Dwarkanath Sanzgiri मूळचे मुंबईचे. त्यांचा जन्म झाला दादरच्या हिंदू कॉलनीत, असा भाग जिथे अनेक क्रिकेटर्स घडले आणि वाढले. किंग जॉर्ज स्कूलमध्ये शालेय शिक्षण आणि त्यानंतर रुईयामधून महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. त्यानंतर माटुंग्यामधून त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर ते मुंबई महानगरपालिकेत अभियंता म्हणून रुजू झाले. त्यांनी तेहतीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत नोकरी केली आणि प्रमुख अभियंता पाणीपुरवठा या पदावरून निवृत्त झाले. या सगळ्या कालावधीत त्यांनी मुंबई शहराच्या उभारणीत महत्त्वाचं योगदान दिलं, कित्येक महत्त्वाचे प्रकल्प पार पाडले. पण त्यांचं काम फक्त मुंबई महानगरपालिकेमध्ये सुरू नव्हतं, त्यांची बॅटिंग आणखी एका ग्राउंडवर सुरू होती, क्रिकेटच्या ग्राउंडवर. क्रिकेटच्या मैदानात त्यांनी प्रोफेशनल प्लेअर म्हणून बॅट धरली नाही, पण त्यांच्या लेखणीतून होणारी फटकेबाजी सचिनच्या स्ट्रेट ड्राईव्हसारखी, कोहलीच्या कव्हर ड्राईव्हसारखी आणि रोहितच्या पुलसारखी सुंदर होती. यामधून क्रिकेटर्सला कधी एखादा बीमर जायचा, कधी ब्लॉक होलमध्ये बॉल पडायचा, पण या लिखाणात कधी असूया नसायची, खोट्या कौतुकाची आणि त्यातून मिळणाऱ्या फायद्याची शंका नसायची. वयाच्या विशीतच त्यांनी श्री, दिनांक अशा मासिकांमधून लिहायला सुरुवात केली. त्यानंतर संदीप पाटील, मकरंद वायंगणकर अशा अनेक सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी एकच षटकार या नावाचं पाक्षिक सुरू केलं, त्याचे कार्यकारी संपादक होते द्वारकानाथ संझगिरी. एकच षटकार त्या काळात चांगलंच लोकप्रिय होतं. त्यातही एकच षटकारच्या मुखपृष्ठावर आलेला बॅटला फटाके गुंडाळलेला सुनील गावस्करचा फोटो कित्येकांनी कापून आपापल्या खोलीमध्ये लावला, अजूनही जपून ठेवला. क्रीडा पत्रकार म्हणून संझगिरींनी कित्येक सामने, दौरे कव्हर केले, कित्येक खेळाडूंचा उदय पाहिला आणि कित्येक खेळाडूंचा अस्तसुद्धा. पण अगदी बारीक बारीक गोष्टींवर त्यांनी लिहिलं.
पण त्यांच्यामुळं ड्रेसिंग रूममधल्या घटना बाहेर येऊन कुठला प्लेअर अडचणीत आला नाही. द्वारकानाथ संझगिरींनी अशा काळात क्रिकेटचे दौरे कव्हर केले जेव्हा टीव्हीवर लाईव्ह मॅचेस बघणं ही सुद्धा लक्झरी होती. लोक तेव्हा संझगिरींच्या शब्दांमधून मॅचेस बघायचे, कधीच प्रत्यक्षात बघितली नाहीत अशी दृश्य आठवणीत साठवायचे. ही जादू संझगिरींच्या लिखाणात होती. त्यांचं क्रिकेट प्रेम फक्त मॅचेस पाहणं आणि त्या मॅचेसवर लिहिणं एवढंच मर्यादित नव्हतं. भारतीय टीमनं किंवा कुठल्याही खेळाडूनं काही मोठी अचिव्हमेंट केली तर कौतुक सोहळा घेणारं पहिलं नाव द्वारकानाथ संझगिरींचं असायचं. त्यांनी वेस्ट इंडिजला हरवून आलेल्या टीम इंडियाचा सत्कार सोहळा घेतला. सचिननं पस्तीस सेंचुरीज पूर्ण केल्यावर त्याच्या कौतुकाला मुंबईतल्या कित्येक चाहत्यांना बोलवलं. त्यांनी क्रिकेटवर अनेक पुस्तकं लिहिली ज्यात क्रिकेटर्सच्या गोष्टी होत्या, त्यांच्या टेक्निकचं कौतुक होतं, स्वभावातले गुणदोष होते, अतरंगी चाहते होते. त्यांच्या लिखाणात माणसं होती, तीही अस्सलपणे उतरलेली. क्रिकेटर्सला थेट चाहत्यांशी कनेक्ट होणं तेव्हा जमायचं नाही. आता सोशल मीडिया आल्यानं पी आरच्या नावाखाली ही गोष्ट ठरवून होते, पण द्वारकानाथ संझगिरी चाहते आणि क्रिकेटर्समधला पूल होते. त्यांनी सचिन तेंडुलकरचं नाव कधी तेंडल्या म्हणून लिहिलं नाही, पण मैदानाबाहेरचा विनम्र तेंडल्या मात्र कित्येक चाहत्यांपर्यंत पोहोचवला. त्यांच्या क्रिकेटवरच्या लिखाणात एक गोष्ट भरपूर असायची, उपमा अलंकार. पण तोही सचिनच्या बॅकफूट पंचसारखा, बॉलरनं सुद्धा कौतुक करावं असा अगदी अलगद मारलेला. एकदा सुनील गावस्करच्या हातून वेस्ट इंडिज विरुद्ध खेळताना मार्शलच्या चेंडूवर त्याची बॅट पडली. तसं होणं म्हणजे अर्जुनाच्या हातून गांडीव धनुष्य पडल्यासारखं होतं. ही अशी वाक्य त्यांच्या लिखाणात सहज असायची. स्ट्रेट ड्राईव्ह नंतर ग्राउंडवरच्या गवतावरून बॉल कसा सळसळत जातो याचं वर्णन करणं सुद्धा संझगिरींनाच जमायचं, दुसऱ्या कोणाचं कामच नाही. त्यांच्या लिखाणाची भाषा सोपी असायची. एखादा बॅटर ऑन ड्राईव्ह मारतो म्हणजे नेमकं काय करतो हे उलगडून सांगायची हातोटी त्यांच्याकडे होती. त्यांच्यामुळं कित्येकांनी क्रिकेट फक्त वाचलं नाही तर समजून घेतलं. संझगिरी आणि क्रिकेटर्सची मैत्री हा वेगळ्या व्हिडिओचा विषय आणि संझगिरी आणि क्रिकेट चाहते हा सुद्धा. पण त्यांची लेखणी क्रिकेटच्याच मैदानापुरती मर्यादित राहिली नाही. त्यांनी पिच बदललं, बॅटिंग एंड बदलला, पण कधी मिसहिट झाला नाही. त्यांनी सिनेमांवर लिहिलं, अभिनेते अभिनेत्रींवर लिहिलं, प्रवास वर्णन तर अनेक लिहिले. जो देश ते स्वतः फिरून यायचे तो आपल्या शब्दात मांडायचे, वाचणाऱ्याच्या डोळ्यांसमोर उभा करायचे. बाहेरच्या देशात फिरून आलेला माणूस प्रवास वर्णन लिहितो आणि त्याला नाव देतो बाहेर ख्याली. असे शब्दांचे बाउन्सर संझगिरी मस्त टाकायचे. खेळण्याबद्दल लिहायचे, खाण्याबद्दल लिहायचे, तसंच पिण्याबद्दलही लिहायचे. दिलखुलासपणात शास्त्री बुवांनंतर त्यांचाच नंबर दुसरा होता. मराठी टेलिव्हिजनमध्ये बातम्यांमध्ये फक्त क्रिकेट नाही तर स्पोर्ट्स हा विषय आणण्यात आणि तो मांडण्यात त्यांची भूमिका महत्त्वाची होती. ते क्रिकेटचंच नाही तर लिखाणाचं कम्प्लीट पॅकेज होते. विनोद कांबळीच्या बॅटिंग टेक्निकबद्दल लिहिणारा, द्रविड लक्ष्मणच्या पार्टनरशिपमुळं स्टीव्ह वॉच्या मनात काय चालू होतं याचा अंदाज लावणारा माणूस मराठी सिरियलचं स्क्रिप्ट रायटिंगही करायचा. त्यांची जवळपास चाळीस पुस्तकं प्रकाशित झाली. बरीचशी क्रिकेटवरची होती आणि सगळीच अनुभवांवरची. अलीकडच्या काळात त्यांनी आपलं लेखन फक्त सोशल मीडियापुरतं मर्यादित ठेवलं होतं. त्यांना कॅन्सरची लागण झाल्यानंतर त्यांची लेखणी मंदावली होती, पण जिद्द सुटली नव्हती. ते कॅन्सर समोर सुद्धा टिचून उभे राहिले. त्यांचा लाडका गावस्कर हेल्मेटशिवाय मार्शल, गार्नर, रॉबर्ट्स होल्डिंग पुढे उभा राहायचा. अगदी तसे. अगदी जानेवारीच्या पाच तारखेपर्यंत त्यांची नवी पुस्तकं बाजारात आली. आपल्याला आता लिहिता येत नाही, आजारपणामुळं एका जागी फार वेळ बसता येत नाही, कुणी लेखनिक म्हणून मदत करेल का असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं. त्यानंतर सात जानेवारीला त्यांनी टीम इंडियाच्या ऑस्ट्रेलियामधल्या पराभवाबद्दल लेख लिहिला. त्याच्यात त्यांनी बी सी सी आयवर, टीम इंडियाच्या मॅनेजमेंटवर काहीशी टीका केली. त्या लेखाची शेवटची ओळ होती, कारण आपण शहाणे कधी होतच नाही. बी सी सी आय शहाणी होईल की नाही माहीत नाही, पण द्वारकानाथ संझगिरी या नावापुढं असलेलं क्रिकेटवरचं लिखाण वाचत मोठ्या झालेल्या दोन पिढ्या एक गोष्ट खात्रीनं सांगतील, आम्हाला क्रिकेटमध्ये द्वारकानाथ संझगिरींनी शहाणं केलं. ज्येष्ठ पत्रकार, क्रीडा समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.